हे अण्णा खाली जावा ना हो, एस टी येईल, ड्रायव्हर येईल, कंडक्टर येईल. ताडे अजून ड्रायव्हर नाही आला, कंडक्टर नाही आला, ताडे मी थांबतो बघ. आणि ज्यावेळेला कंडक्टर येतो म्हणतो ज्याला उतरायचं त्यांनी उतरा, ज्याला पुढे जायचं त्यांनी बसा, असं म्हटल्यावर तर ती मुलगी म्हणते दादा आता अण्णा आता तरी उतरा की हो. आणि मग त्यावेळेला तो बाप आपल्या खिशात हात घालतो आणि त्या खिशात हात घातलेला दोनशे रुपये काढतो, मुलीच्या हातात देतो आणि मुलीला सांगतो ताडे एवढे दोनशे रुपये आहेत ग, जोपर्यंत माझ्या हातात संसार होता ग जोपर्यंत तोपर्यंत तुझ्या तुला कपडे घेत होता, मुलांना घेत होता, माझ्या हातात नाही का आता राहिले ताडे. मी दररोज नातवाला शाळेत सोडायला जातो, खाऊला पैसे देतात, त्याच्यातले थोडे थोडे ठेवलेत ग, एवढं दोनशे रुपये तर एवढं म्हणणारा फक्त आपल्या जीवनात बाप असतोय. काय जीवनामध्ये बाप असतो. आणि ज्यावेळेला मुलीला पाहुणे बघायला येतात, पाहुणे बघितल्यानंतर मुलगी पसंत पडते. वर पक्षाकडचे लोक म्हणतात तुमची मुलगी पसंत आहे, आपण बैठक घेऊया. बैठक बसली जाते आणि त्यावेळेला बैठक बसल्याबरोबर ते पाहुणे म्हणतात आमचा मुलगा एकुलता एक आहे, सर्व्हिसला आहे, घरी चार पाच एकर शेती आहे, बंगला आहे, गाडी आहे, तुम्ही लग्न करून तीन लाख रुपये हुंडा द्या. आणि त्यावेळेला बापाच्या पायाखालची वाळू सरकते. परंतु बापाला एका दृष्टिकोनाने एका बाजूने आनंद होतो, माझी एकुलती एक तायडे आहे, मुलगा एकुलता एक आहे, सर्व्हिसला मुलगा आहे, ग बंगला गाडी घर आहे, चार पाच एकर शेती आहे, माझी तायडी आनंदात राहील. एका बाजूने बाप विचार करतो मुलीचं सुख, दुसऱ्या बाजूने पैशाचा विचार करतो. पण तसाच बाप पाय उठतो आणि त्या पाहुण्याला म्हणतो पाच मिनिटं मला वेळ द्या. आणि तो पाहुणा घरात जातो आणि घरात त्या मुलीची आई असणारे, धर्मपत्नी असणारे, आपली किचनमध्ये असणारे त्या मुलीकडच्या आईकडे जातो आणि त्या आईला म्हणतोय ऐकलं का बघ ना मुलगा किती सुंदर आहे ग, एकुलता एक मुलगा, चार पाच एकर शेती, गडी बंगला गाडी आहे त्याला, सर्व्हिसला मुलगा आहे ग, तीस पस्तीस हजार पगार आहे त्याला. माझ्या ताडीचं मला सुख बघायचं, तुला जागा कशी वाटली एवढं तू सांग. त्यावेळेला मुलीच्या आईने उत्तर देते, नको आपल्याला ही स्थळ, नको आपल्याला दुसरी दुसरं स्थळ बघू नको आपल्याला. अगं काय झालं? अहो मला स्थळ पसंत आहे पण पैसे आणायचे कुठून, पैशासाठी नको हे स्थळ आपल्याला, आपल्याला आज घरात आपल्याला नीट खायला नाही तर आणायचे कुठून. तो फक्त हो म्हणे ग, माझ्या ताडीचं मला सुख बघायचं, आपले दोन एकर शेती, आपला एक मुलगा आहे, दुसरा मुलगा असला तर त्याला एक एकर द्यावे लागले असतं, मी त्याच्यातला अर्धा एकर घेईन, माझ्या ताडीचं चांगलं करेन, फक्त तो हो पण म्हणणारा ताईंना आपला बापच असतो जीवनामध्ये, कोण नसतंय. आणि मग त्यावेळेला लग्न होतंय, मुलगी आपण लग्नाला जातोय, अक्षदा टाकतोय, अक्षदा टाकेपर्यंत मुलीची आई चार चार वेळा दादानं साडी बदलेल हो, पण ज्याला अक्षदा टाकेपर्यंत कपडे बदलायलाच वेळ नसतो तो आपला मंडपातला बाप असतोय. अक्षदा टाकल्यानंतर आपण जेवण करून येतोय, लाडू बुंदी असेल तर कॅरी बॅग मध्ये बांधून आणतो, पण ज्याला कोण विचारत नाही जेवला का तो आपला बाप असतोय, उपाशी जो असतो आपला बाप असतोय. मुलगी गाडीत बसायला जाते त्यावेळेला मुलीच्या लक्षात येतं आईला भेटावं, मावशीला भेटावं, मामाला भेटावं. मुलगी पळत गाडीपासून येते, आईच्या गळ्यात पडून रडते, मामाच्या गळ्यात पडून रडते, मावशीच्या गळ्यात, सगळ्यांच्या गळ्यात पडून रडते. आणि पुन्हा मुलगी गाडीत बसायला जाते, दरवाजा उघडला जातोय. एक पाय मुलीचा गाडीत असतो, एक पाय जमिनीवर असतो. त्यावेळेला मुलीच्या लक्षात येतं, माझा अण्णा दिसला नाही, माझा दादा नाही दिसला. मुलगी पळत येते आणि आईला विचारते, आई माझा अण्णा कुठे ग, माझा दादा कुठे ग? त्यावेळेला आई म्हणते, बघ तुझा बाप तिकडे पत्रावळ्या उचलतोय. जसं एखाद्या माऊलीचा लेकरू हरवल्यानंतर लेकरू दिसल्यानंतर जशी आई पळत त्या मुलीकडे जाते, मुलाकडे जाते, तशी ती मुलगी पळत बापाच्या गळ्यात जाऊन पळून हंबरडा फोडून रडते, दादा अण्णा मी चालले, दादा मी चालले, दादा पंचवीस वर्ष आई संग दादा तुम्ही संसार केला, पण आईला अजून नाही कळलं दादा. दादा आई संग भांडण झालं तर तुम्ही उपाशी जाऊन झोपत होता, त्यावेळेला तुमची ताडी हाताला धरून जेवायला चला म्हणणारी त्या ताडी होती दादा. पण आज मी नांदायला चालले, आई संग भांडण करू नका दादा, उपाशी झोपू नका दादा, तुमची ताडी नाही हो तुम्हाला जेवायला चला म्हणायला. माई लेकरं गळ्यात पडून रडतात. त्यावेळेला का आजी काठी टेकत टेकत आलेली असते ना, आजीला म्हणते, आजी माझ्या दादाची काळजी घे ग, माझा दादा हळव्या मनाचा आहे ग, आई संग भांडण झालं तर दादाला माझ्या जेवायला घाल ग आजी, माझ्या दादाला गोळ्याची आठवण करून दे. तेवढ्यात लहान भाऊ पळत येतो आणि म्हणतो, बाळू आपल्याला दादाने कधीच कमी पडून दिलं नाही, दादाच्या डोळ्यात कधी पाणी आणू नकोस रे बाबा, बाबा आपल्याला सगळे कपडे वस्त्र सगळे दादाने आजपर्यंत पुरवलंय. आणि मग त्यावेळेला तो बाप त्या मुलीला म्हणतो, ताडे तू चालले ना, ज्या घरी चालले ना नांदायला त्या घरी सुखाने संसार कर. जोपर्यंत तुझं लग्न होत नव्हतं तोपर्यंत आई वडिलांची काळजी घेत होती ना, तेच त्या घरी गेल्यानंतर सासू आणि सासरे तुझे आई वडील आहेत या नात्याने तो राग. आणि त्या सासू सासऱ्यांना सुद्धा सांगतो, जशी दुसऱ्याची मुलगी आपल्या घरी सून म्हणून येते तशी ती सून नाही तर आपली मुलगी आहे, या नात्याने राहिलं तर एका घराच्या दोन चुली कधी होणार नाहीत. दादांनो जाता जाता अजून एक सांगून जातो, नवयुवक पिढीतल्या कॉलेज कुमार मुलीला आणि मुलींना मुलांना जाताना सांगतो, आपल्याला आई वडिलांनी आज कॉलेजपर्यंत शिक्षणासाठी पैसा पुरवला, कपडे पुरवले, सगळे पुरवले, चप्पल घेतले, मोबाईल दिले सगळे. बापाने छोटा मोबाईल वापरतो, मुलीला आणि मुलाला चांगला मोबाईल देतोय. पण ज्या कॉलेजला गेल्यानंतर एखादा चार महिन्यात एखादा मुलगा भेटला किंवा मुलगी भेटली तर दादांना पळून जाऊ नका, माईंना पळून जाऊ नका. ज्यावेळेला तुम्हाला वडिलांनी इकडं कष्ट केलंय, ज्यावेळेला मुलगी पळून जाते ना, तोच समाजामध्ये बाप असला ताट मानेने कधी जीवन जगू शकत नाही. हळव्या मानाचा बाप असेल तर आत्महत्या करू शकेल. म्हणून ताईनो आजपर्यंत तुमचं तो बापाने तुमचं आई वडिलांनी चांगलं हित केलंय, हिथून सुद्धा बाप चांगलं करेल. म्हणून एवढंच जाता जाता सांगतो, पळून काही जाऊ नका, आई वडिलांची इज्जत जायला असं कधी वागू नका. आणि तरच फिटले पितरांशी ऋण, तरच आई वडिलांच्या सेवे जर केली तरच आपलं ऋण फिटलं जाईल. म्हणून ज्या वेळेला अग्नी दहन केलं त्यावेळेला सांगितलं होतं, देवा मडकं खांद्यावरून टाकलं, देवा माझ्या वडिलांचं मी वर्षरात चांगलं करीन. त्यावेळेला बोंब मारून शब्द दिला, म्हणून केले कर्मांतर बोंब मारिले हरिहर. आणि म्हणून त्या भगवंताची एवढी कृपा झाली त्या.